काय बोलायचं हे कळत नाहीये शब्द फुटत नाहीये कारण आपण परिस्थितीत घडलेल्या आहात आणि जिंकलेला त्याचे आभार मानायला मी आलेलो आहे सगळे आपल्या पद्धतचे जे नागरिक आहेत जे मतदार आहेत त्यांचे आभार तर मानायचे आहेत पण सर्व आपल्या पदाधिकाऱ्यांचं देखील अभिनंदन करायला आणि खास इथे आलेलं तर उद्धव पाठवलेलं पाठवलेलं मला आठवत जेव्हा गद्दारी झालेली आणि पन्नास जेव्हा पन्नास खोके इथे मोठे झालं होत तेव्हा वादवण असं होतं की आपल्या पक्षाचं काय होणार आपला पक्ष राहणार की नाही राहणार किती लोक जातात किती लोक थांबतात असं सगळं चित्र निर्माण केलं मला आपल्या होत्या नेते आपले असतील सतीपव असतील किशोर सगळ्यांना सांगितलेलं की बाहेर पडत आपण जे आपल्या अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीच्या काळात काम केलेलं आहे ते अभिमान वाटण्यासारखं काम केलेलं आहे जनतेला भेटाने जनतेचा आशीर्वाद घेतला आणि मला तेव्हा ज्यावेळी पहिल्या पाच सभा झाल्या होत्या त्याच्यातून बाहेरची ती पहिली सभा ही आपल्या कर्जत म्हणत झाली होती तेव्हा जे घंटाबाहे मुख्यमंत्री आहेत कर्ज यांचे नेते निंदे ते सुरतवार गुवाहाटीला पळत होते आणि त्याच दिवशी बरोबर आपली इथे सभा झाली होती आणि जे वातावरण होतं त्याच दिवशी मी घरी जो बरोबर सोबत त्या दिवशी संजय पाटील पाठिंबे होते त्याचा खासदार झाले आणि हे जे वातावरण होतं मी उद्धव साहेबांना सांगितलं होतं की घाबरण्याची गरज नाही आणि ते तर कोण घाबरतच नाही उद्धवसाहेब तर कोणतं घाबरतच नाही पण लोक आपल्या सोबत आहेत महाराष्ट्र आपल्या सोबत आहे कारण जे आपण काम करून दाखवलेलं आहे त्याचसाठी महाराष्ट्राची जनता आणि कालच शंकराचार्यजी घरी आले होते उद्धवसाहेबांनी आपल्या सर्वात आशीर्वाद दिले काल त्यांचं दर्शन घेतलं आणि आज माझ्या विठोबाचं दर्शन म्हणजे जनता जनार्दनाचं दर्शन घ्यायला गेलं हीच आपली वारी आहे महाराष्ट्र जी आहे आणि काल देखील त्यांनी सांगितलं होतं मला तर बाहेर प्रेस मध्ये सांगितलं आणि आम्हाला पण सांगितलं आमच्या सोबत जे तिथे काही नेते मंडळी होते त्यांना देखील सांगितलं की धर्मात सर्वात मोठा पाप हा विश्वास घालण्याचा पाप असतो त्याच्यापेक्षा दुसरं मोठं कुठलंही पाप नाही आणि जो विश्वास घालतो तो मुळात हिंदूच नाही आणि म्हणून कालचं स्टेटमेंट जे आहे त्यांचं कदाचित त्यांनी धर्मचारी म्हणून सांगितलं त्यांनी ते काही राजकारणात जात राजकारणात बोलत नाही पण ते मानुष्य कारण कारणासाठी हिंदू कारण सम्राट बाळासाहेब ठाकरे पद्धत असल्या प्रेम आणि आदर आणि उद्धवजी जे करत आहे ते म्हणजे खरं हिंदुत्व ते सर्वांना सोबत घेऊन चालणारं हिंदुत्व आहे घर पेटवणार नाही तर घरात चून हिंदुत्व हिंदुत्वाचं आहे त्यांनाच आशीर्वाद द्यायला की घरी आलो हे हे आशीर्वाद हा महत्वाच आहे कारण आज मला तुम्ही जेव्हा त्यांनी सांगितलेलं आहे जे खरं आहे त्यांनी तेच सांगितलं की मी नाशिक बोलत नाही पण धर्मचारी म्हणून बोलायचं झालं तर धर्मात विश्वास विश्वासघाताशिवाय कुठचाही मोठं पाप नाही हे पाप या दरदारांनी केलेलं आहे आणि त्यांना धडा आपण लोकसभेत शिकवलेला आहे आणि पुन्हा एकदा विधानसभेत त्याला शिकवायचा शिकवायचा पण हा हे जो विश्वासघात त्यांनी केलेला आहे तुम्ही लक्षात घ्या फक्त उद्धवसाहेबांसोबत नाही केले ही गद्दारी जी केलेली आहे फक्त शिवसैनिकांसोबत केलेली नाही ती ही गद्दारी त्यांनी महाराष्ट्राच्या पाठी खंजीकडून केली आपण एक टप्पा जो होता महत्वाचा तो जिंकलेला लोकसभेत आपला विजय झाल्याचा आहे आणि विजय झालाच आहे याचं कारण तुम्हाला समजून सांगतो मग तुम्ही म्हटलं तर ते तुम्ही तसा विजय म्हणून बघा कदाचित तुम्हाला वाटत असेल आदित्य काय बोलत आहे केंद्रात तर भाजपचं सरकार बसलेलं आहे एनडीचं सरकार बसलेलं आहे मग विजय झाला तसं बोलतो पण तुम्ही आज लक्षात घ्या विजय दोन गोष्टीच झालेला आहे पहिली गोष्ट म्हणजे जी भाजप मोदी सरकारवरून हल करून हल करून तयार होती आज एनडीए सरकार बोलत आहे भाजपचं कुठे नाव घेतेच स्वतः दुसरी गोष्ट म्हणजे जी भाजपा आपल्या राज्यात आपल्या देशामध्ये जे हुकुमशाही आणायची होती लोकशाही आणायची होती लोकशाहीला संपूर्ण आणायचं होतं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामाला होते आणि जे संविधान आपल्याला लिहून दिलेलं आहे ते बदलायचं होतं आणि हे फेक नॅरेटिव्ह नाही आता हे फेक नॅरेटिव्ह बोलत आहे भाषण काढून बघा भाजपाचे पाच सहा उमेदवार ते आम्ही बोलले होते की आम्हाला सो पाच द्या आम्हाला संविधान बदलायचं आहे आपल्या महाराष्ट्रात देखील पंकजा नाईक देखील बोलले होते सविदेला की आम्हाला तिथे संविधान बदलायचं आहे त्याच्या विरोधात आपण उभं राहिलो कारण आपण सगळे आंबेडकर प्रेमी जनता आहोत आपण सगळे देशभक्त जनता आहोत आपण या देशाचं हित बघायचं फक्त भाजपचं नाही आणि जर चारशे पाच झाले असते चारशे पार्टे तीनशे पाच जरी झाले असते तीनशे पार काय दोनशे बहात्तरचे जरी पार झाले असते तरी यांनी भाजप सरकार स्थापन केलं असतं आणि आज सर्वांच्या घरात बुलडोजर जर आणलं असता तुमचा आमचा आवाज दाबला गेला असत पण इथे देशाचा मोठा विजय झालेला आहे आपल्या उत्तर प्रदेशमध्ये असेल महाराष्ट्रामध्ये असेल अगदी कुठे इतर सगळ्या राज्यांमध्ये असेल आपण पाहिलं असेल जे वातावरण होतं परिवर्तन घडलं आणि आपण भाजपाला आपलं संविधान बदलण्यापासून रोखलेलं आहे हेच मी सध्या आपल्या देशाचा विरोध लोकशाही आपण वाचवण्याचा प्रयत्न जो करत होतो तो यशस्वी ठरलेला आहे पहिला टप्पा आपण पार, पार केलेला आहे पण आता दुसरा टप्पा देखील तेवढाच महत्वाचा आहे ज्या निवडणूक लागणार आहे महाराष्ट्राची लागणार आहे झारखंडची निवडणूक लागणार आहे मराठा हरियाणाची निवडणूक लागणार आहे आणि ह्या तीन राज्यांवर देखील या केंद्र सरकारचं भवितव खूप आता आधारित आहे मध्यमरीच्या काळात ममता दिदी खरी येऊन घ्यायचं ममता दिदी असतील अखिलेश यादव असतील हे सगळेच आज आपण पहा भाजप दोनशे चाळीस वर जरी असली तरी आपण इंडिया आघाडीचे जे पक्ष आहोत ते दोनशे सदतीस वर आहोत खेळ हा कधीही घडू शकतो आणि केंद्रात देखील आपलं सरकार लवकर येणारा पण हे झालं देशच महाराष्ट्रात मात्र बोलायचं झालं तर आपण पहा गेल्या दोन वर्षात आपल्या राज्यात काय वातावरण ठेवलेलं तरी बनवून ठेवले आपल्या राज्यामध्ये जी घटना बाहेर सरकार आणि ती घटना बाहेरच म्हणत जाण्यासोबत जे बाद होत नाही तोपर्यंत पण हे घटना बाहेरच आहे पण जे आपण सतत बोलत आले की संविधान बदलायचं आहे लोकशाही संपायची आहे त्याचं पहिलं आणि प्रथम उदाहरण म्हणजे महाराष्ट्र आहे आपलं महाराष्ट्र राज्य आहे भारत तुम्ही सांगा आपले संविधानात कुठे असं लिहिलंय का की चाळीस गद्दार चाळीस पळून जातात तेव्हा ते मुख्यमंत्री बनवू शकतात किंवा मंत्रिपदाची शपथ घेऊ शकतात राजीनामा न देता आणि निवडणूक न लढता असं कुठे आपल्या संविधानात लिहिलंय का मग झाले नाही घटना संविधानाच्या विरोधात कारवाई केली लोकशाहीचा जो विचार केला आपण गेल्या दोन वर्षामध्ये गेल्या दो सवा दोन वर्षामध्ये त्या मुंबई महानगरपालिका पूर्ण येण्याची हिंमत झालेली नाही कारण ह्या भीती सतत वाटत आहे ते महाविकास आघाडी जिंकणार आणि हे आपण पाहिलेलं आहे हे सगळ्यांच्या मनात आहे की त्यांच्या मनातली भीती आहे भाजपच्या मनातली भीती आहे पण लोकशाही आपल्या महाराष्ट्रात जपवलेली आहे संविधान बाजूला ठेवून काम चाललेलं आहे आणि जे काही वातावरण आपल्या राज्यात होतं आपल्याला सांगितलं जायचं की आता महायुती जे काही आहे ना ते महायुती सांगतात आम्ही जगातल्या सर्वात मोठ्या पक्षाबरोबर आहोत भाजप म्हणजे तुम्ही बघा जगातला सर्वात मोठा पक्ष स्वतःला असा पक्ष आहे जास्तीत जास्त इलेक्ट्रिक बॉन्ड कोणाकडे होते बी जे पी जास्तीत जास्त पैसे कोणाकडे होते यंत्रणा सगळी ईडी आयडी सीबीआय कोणाकडे होती पोलीस कोणाच्या हातात होते निवडणूक यंत्रणा कोणाच्या हातात होती सगळं भाजपकडे असताना देखील जगातला सर्वात मोठा पक्ष पण नव्वद आलेला आहे लोकसभेच्या सीटमध्ये आणि आपण ज्याने त्यांनी संपवायचा प्रयत्न केला आपले चाळीस गदार पळवले बारा खासदार पळवले मुंबई शहरामध्ये साधारणपणे पंचेचाळीस ते पन्नास प्रदर्शन पळवले सगळं काही पळून देखील आपण पण नऊवर आहोत आणि चवट आहे कारण ही मावी साधू संतांची आहे की घुमी वीर लढाईची आणि आपण पाहत असाल आज जे वातावरण बनलेलं आहे कदाचित आपल्याला वाटत असेल की दोनच महिने राहिले तीनच महिने राहिले निवडणुकीला पण निवडणूक ही प्रत्येकाच्या मनामध्ये सुरू झालेली आहे कारण आता पण ही निवडणूक जिंकल्या जिंकल्या मुंबईत असो कुठेही असो मी जिथे जातोय कोणाच्या लग्नात असो कुठे कोणाच्या बारसात असो सगळे उद्धव साहेबांना येऊन सांगत आहे उद्धवजी हमने आपको वोटिंग किया आहे आम्ही तुम्हाला उद्धवजी मतदान केलं तुम्हाला आणि तुम्हाला सरकार बसवायलाच लागेल महाविकास आघाडी सरकार बसवायलाच लागेल हे आम्ही आता पक्क ठरवलेलं आहे आहे का आमच्या वर्णीमध्ये देखील सोसायटी जे आम्हाला वाटायचं आधीपासून की नाही आपल्या बाजूने कधी येऊ शकत नाही शिवडीमध्ये आहेत अनेक मतदारसंघात आहेत आपल्याला साधारण पदाधिकारी म्हणून वाटत नाही आपण मतदानाच्या नोंदणीसाठी जातो किंवा प्रचारासाठी जातो किंवा मतदानाच्या दिवशी मतदार उतरवायला जातो हा खासकरून तुम्हाला पण अनुभव आला असेल एखादा बंगला दिसला एका काही वेगळ्या स्थळावर लोक दिसले की आपल्या वाटत हे आपले मतदारच नाही पण हा तुम्हाला सांगतो मी हे देखील आपले मतदार झालेले आहेत कारण आपली अडीच वर्ष महाविकास आघाडीची आणि ह्या महायुतीची नऊ वर्ष जर तुम्ही पाहिली तर आज महाराष्ट्राचे हाल म्हणून ठेवलेले आहेत तर प्रत्येकाला वाटतय की आता परिवर्तन घडवायचं म्हणजे घडवायचंच आहे बदल आम्हाला हवा आहे आणि महाविकास आघाडीचे सरकार पुन्हा एकदा आम्हाला हे चित्र आहे नितीजी तुम्ही सांगत होता तुम्ही सतरा हजारचा लिंट दिलाय कदाचित पंचवीस हजारचा लिंट मिळेल मी तुम्हाला सांगतो इथे महाविकास आघाडीचं सरकार जे येईल तुम्हाला नुसतं इथे कर्जतला सतरा हजार नाही पंचवीस हजार नाही पन्नास हजारचा नेम घेऊन तुम्हाला जिंकायला लागेल कारण आपल्याला ही घटकारीची जी कीड लागलेली आहे ती एकदाच नष्ट करायला लागेल दूर करायला लागेल तुम्ही विचार करा इथे ठीक आहे कोणी नाही तुम्ही हा पण एकच आहे आत्मविश्वास नुसतं चालणार नाही आपल्याला मेहनत पण तेवढीच घ्यायला लागणार आहे कारण लोकसभेच्या वेळी जसं त्यांनी पूर्ण बळ वापरलं पुढचे तीन महिने या घटना बाहेर सरकारला मोठी सरकारला चाळीस अलिबाबा चाळीस चोर तर सगळ्यांना फक्त माहिती आहे की त्यांचा हरण जे आहे ते लिहून ठेवलेलं आहे फक्त आहे त्यांची हार पक्की आहे आणि म्हणूनच ते सगळं जे काही छलकपट आहे ते वापरायचा प्रयत्न करतील ते सगळं काही घरोघरी येऊन तुम्हाला विकत घेण्याचा प्रयत्न करते तुम्ही विकले जाणार आहात कोणी महाराष्ट्राचे स्वाभिमान तुम्ही कोणी विकणार आहात महाराष्ट्राचे जे हाल झालेले आहेत त्याच्यावर तुम्ही कोणी शिक्का उद्धव करणार आहात नाही करू शकता पण हे नाही समजलं तर धमकवायचा प्रयत्न करणार तुमच्यावर कुठे केसेस टाकण्याचा प्रयत्न करणार तुम्हाला धमकी देण्याचा प्रयत्न करणार कोणी घाबरणारे इथे कोण आहेत का आरोपी का घाबरणारे असतील इथे कोणाला जागा नाही ते तुम्ही मग जा दुसऱ्या पक्षामध्ये इथे सगळे शिवसैनिक आहे तिथे इथे महिला आघाडी बसलेली कोणी घाबरत नाही तुमच्याबरोबर आलं तर कसं की मी तुम्हाला हॉस्पिटलमध्ये भेटलो होतो आणि तुम्ही देखील तेच सांगितलं होतं की पाठवून मार्ग करून गेला समोर मार्ग तुम्ही घेतलं असतं शेगाव हे मी पाठवत आहे आणि घ्यायचं कशी कोणाला नाही पण आज तुम्हाला सांगतो सावध राहणं गरजेचं आहे आणि तेवढंच काम करणं गरजेचं आहे कारण आता हे खोटे अफवा पसरला लावणार की येतोय तो येतोय असं होणार तसं होणार सरकार नाही यांचे आमदार निवडून येणार नाही आणि चालणार नाही महाराष्ट्राला हकलवणार आहे ही शब्द आज आपण पाहतो ना हे मध्ये जे काही अर्थसंकल्प सादर झाला आहे निवडणुकीचा आधी अर्थसंकल्प सादर झाला अंतरिम अर्थसंकल्प ज्याला काहीच अर्थ नव्हता आणि मग पुन्हा एकदा शाजर वाटण्याचा कार्यक्रम झाला पण आज महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती ह्या खोटे सरकारने करून ठेवलेली आहे जेव्हा केव्हा आपण वाचतो की आम्ही आता इन्फ्रास्ट्रक्चर भरून येणार रस्ते बनवणार हायवे बनवणार एक सुद्धा हायवे आता बघण्यासारखा नाही एक सुद्धा रस्ता बघण्यासारखा नाही यांचं काम होतं तर यांच्या भेटत लोकांसाठी होतं यांच्या मित्र कॉन्ट्रॅक्टर लोकांसाठी होतं लोकांसाठी जनतेसाठी दोन वर्षामध्ये तरी काम यांनी केलेलं दाखवा एक, एक तरी विकासाचं काम आणि केलं दाखवा तरी जनतेचं काम आणि केलेलं दाखवा की बघा तरी योजना आहे जी आण घोषित केलेली आहे ती मध्ये कुठे कोणी पैसे न खाता पूर्ण करून दाखवा सगळीकडे आपण बघतोय टीव्हीवर बघतो आपण व्हॉट्सअपवर बघतोय आपण फेसबुकवर बघतो युट्यूबवर बघतो सगळीकडे पैसे खाण्याचं काम चाललंय महाराष्ट्र लोकण्याचं काम चालू आहे मुंबई लोकण्याचं काम चालू आहे पण कोणीच ते महाराष्ट्रात काम काय चांगलं आणू शकतं याच्यावर विचारच केलेला नाही आणि आपण करत त्याच आपल्या मोर्चाची मावळ डावली मावळ मावळ जिल्ह्यात आपण त्याने मावळ डाव केला गेल्यावरती आपणजी आपण तो मोर्चा काढलेला संजय जी आपण पण त्याचा रस्ता करायची त्यावेळी मला आठवत तिथे वेदांत बॉक्स मोर्चा आपण सगळे आलो तर अनेक लोक आपण आलो होतो स्थानिक पण तिकडचे पदाधिकारी होतो पण वेदांत बॉक्सवर असेल बस पार्क असेल बस एअरबस असेल बल्ड्रेक पार्क असेल मेडिकल डिवाइस पार्क असेल आता कंपनी असेल हे सगळं काही तिकडे तिकडे पाठवायचं गुजरातला पाठवायचं पण महाराष्ट्रात कधी काही येऊ हो दिलं नाही आणि तो दिवस पण आठवत जेव्हा बोलले होते की आता वरतून फोन आला आम्हाला प्रधानमंत्री मोदींचा वेदांत बॉक्समन जरी आम्ही गुजरातला पाठवलं असेल तरी आम्ही वेदांतापेक्षा मोठा प्रकल्प ह्या महाराष्ट्र राज्याला देऊ आले कधी मोठा प्रकल्प त्याच्यापेक्षा नाही परवा सचिन जी तिथे मुंबईमध्ये मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मध्य प्रदेशचे कोणाला गाव माहिती ना त्यांचं नाही माहिती मला पण माहिती पण मध्य प्रदेशचे मी होल्डिंग वगैरे इन्व्हेस्टिंग मध्य प्रदेश हो इन्व्हेस्टिंग मध्य प्रदेश मध्य प्रदेशमध्ये या मध्य प्रदेश मिळा इन्व्हेस्टमेंट करो उद्योगपतीला भेटले मुंबईतल्या उद्योगपतीला भेटले महाराष्ट्रातल्या उद्योगपतीला भेटले तिने करा मध्ये तरी मागच्या वर्षी मानक उत्तर प्रदेशमध्ये होते यावेळी मध्य प्रदेश मध्ये आहे त्यांचं ते के काम का ते काम आहे दुसऱ्या राज्यांमध्ये जाणार आणि अशी उद्योगपतींना त्यांच्या राज्यात घेऊन जाणं गुंतवणूक त्यांच्या राज्यात घेऊन जाणार पण तुम्ही मला सांगा तुम्ही कधीतरी असं ऐकलंय का की महाराष्ट्र राज्याचे राज्यात गेले आणि तिथून उद्योगपतीने गुंतवणूक आणली ऐकले कधी नुसतं डोकं येणार की सांगता फोडाफोडी कशी करायची पैसे कसे द्यायचे कशी करायची तोडायचं ते कसं तोडायचं कधीतरी या राज्यासाठी चांगलं काय करून याच्यासाठी विचारच नाही केला प्रत्येक महिन्यात दिल्लीत जातात प्रत्येक महिन्यात गुजरातला जातात स्वतःसाठी मागून घेतात स्वतःसाठी काहीतरी करून घेतात पण एका तरी आपल्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी प्रधानमंत्री महोदयांना महाराष्ट्रासाठी वेगळं काही पॅकेज मागितलेलं ला का त्यांचे कॉन्ट्रॅक्टरचे पॅकेज चालू आहे है। त्यांचे बिल्डरचे पॅकेज चालू आहे यांचं पक्षाचं वर्णिंगचे पॅकेज चालू आहे पण महाराष्ट्रासाठी जसं आता चंद्रबाबू नायडू जी असतील नितीश कुमार जी असतील त्यांनी बिहारसाठी असेल किंवा आंध्र प्रदेशसाठी असेल सांगितलं त्यांनी गुजरातला मागणी आहे की ह्या केंद्रीय अर्थसंकल्पात गिफ्ट सिटी सारखा आम्हाला देखील इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटर द्या मुंबईत द्या अहमदाबाद मध्ये कुठे द्या कर्जत मध्ये दिलं तरी चालेल पण आमच्या महाराष्ट्र देशी सरकार आहे आपल्याला हे एक रुपया काही मदतीचा महाराष्ट्राला देणार नाही एअरपास स्टार्टर जेव्हा दिला महाराष्ट्राला काही मिळालं का नाही मिळालं वेदांत पाऊस कोण दिला महाराष्ट्राला मोठा प्रकल्प आला का नाही आला बर्गर पार्क असेल आता सांगतात की आम्ही एका वेगळा बर्गर पार्क मग ठीक आहे तुम्ही तुमचं करा महाराष्ट्रामध्ये आपली गुंतवणूक आपलेच पैसे टाकतोय आपण पण कधीही केंद्र सरकारकडून आपल्याला असे काही मदतीचा हात आलेला नाही हे सोडा जीएसटी पण नाही आलं आणि मागच्या वर्षी मी जे बोललो होतो की वानखेडीची फायनल तिथे अंदाबाला हरवली होती किती लोकांनी माझं ट्विट बघितल्यानंतर आत्ताची मुंबईत गर्दी झाली आज बीसीसीला ला त्या दिवशी पण सांगितलं होतं मुंबईतून वानखेडीतून वर्ल्ड कप ची फायनल हळण्याची हिंमत करू नका पण तुम्ही महाराष्ट्र स्वाभिमानानं गेला महाराष्ट्र संपायला निघालेला चिखल फेक करून चिखल वाढवत निघालेला आहे आहे तुमची भूमिका तो, तो चिखल आम्हाला साफ करायचा आहे आणि म्हणून ही महाराष्ट्राची जनता आता एकवटलेली आहे येणाऱ्या विधानसभेत पूर्ण स्वच्छता मोहीम आम्ही राबवू स्वच्छ भारत आम्ही राबू आणि आम्ही महाराष्ट्रातून महायुती सरकार जे काही घटना पाहाय महाराष्ट्र लुटणार सरकार आमच्या डोक्यात बसवलेलं आहे त्याला आम्ही दूर केल्याशिवाय राहणार नाही ही शपथ आम्ही आता गुंतवण्यासाठी

असतील असतील पण आज तरुण महाराष्ट्रात विचारत आहे की सगळं झाल्यानंतर आमच्या हातात नोकऱ्या किती येणार मुंबईमध्ये आपण पाहिलं असेल साडेसार पदाची पोलीस भरती होती माहिती ना किती लाख मुलांना साडेसतरा लाख तरुण तरुणींनी नोकऱ्यांसाठी अप्लाय केले पोलीस भरतीमध्ये साडे सतरा लाख विचार केला तुम्ही किती लोक किती लोकांना त्याचं घ्यायचं आणि हे सगळं होत असताना कुठे सोपवलं तर जोगेश्वरीच्या पोलाच्या खालती गोरेगावच्या पोलाच्या खालती म्हणजे तुम्ही विचारच करू शकत नाही की आज महाराष्ट्रात चाललंय कुठे आणि उद्याकडे जर चुकून यांचं सरकार बसलं त्यांच्या पश्वर योजनाला हो आपण बळी पटोले यांचं सरकार डोकर बसलं तर पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला मंत्रालय देखील हे मुंबईतून गुजरातकडे हलवल्याशिवाय राहणार नाही एका बाजूला असं महायुतीचं सरकार एका बाजूला असं भाजपचं सरकार आहे आणि दुसऱ्या बाजूला जे उद्धव बाळासाहेब ठाकरे ही व्यक्ती आहे विश्वासू व्यक्ती आहे ज्यांच्यावर उद्योगपती पण विश्वास ठेवतात शेतकरी पण विश्वास ठेवतात महिला देखील विश्वास ठेवतात आपले वर्ग देखील विश्वास ठेवतो की हा माणूस आपल्याला कधी फसवणार नाही महाराष्ट्र हिताचाच विचार करेल देश हिताचाच विचार करेल तुम्ही मला सांगा तुम्ही कोणाच्या बाजूने उभं राहणार उद्धव बाळासाहेब ठाकरेंची महायुतीसोबत राहणार आपण जसं सहा की दहा राज्यांच्या मागे राहिलेलो आहे तसा आपला विकास जर कमी होत राहील आणि आपल्या घरात चूल फेटणार नाही पण माझ्या रोज घर पेटायला लागेल तुम्ही ठरवायचं आहे तुम्ही पुन्हा समोर येणार भाजप सोबत राहणार